दोन हजार चोवीस हे वर्ष महाराष्ट्र राज्यासाठी निवडणुकांचं वर्ष ठरलं. आधी एप्रिल-मे मध्ये लोकसभा निवडणुकांसाठी राज्यातल्या अठ्ठेचाळीस मतदारसंघांकरता पाच टप्प्यातली निवडणूक आणि त्यानंतर नोव्हेंबरमध्ये राज्याच्या विधानसभा निवडणुकीसाठी राज्यभरातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांकरता एकाच टप्प्यात निवडणूक घ्यायचं आव्हान राज्याच्या निवडणूक यंत्रणेनं यशस्वीरित्या पार पाडलं. अर्थात हे शक्य झालं ते निवडणूक यंत्रणेनं निवडणूक व्यवस्थापनासाठी राबवलेल्या मतदान केंद्री आणि लोकशाही मूल्य जपणाऱ्या अनेकानेक नवकल्पनांमुळे. याच अनुषंगानं राज्यात मतदार नोंदणीविषयी व्यापक जागरूकता निर्माण करणारे असंख्य उपक्रम राबवले गेले आणि त्यामुळेच विधानसभा निवडणुकीसाठी उच्चांकी संख्येनं नऊ कोटी सत्तर लाखापेक्षा जास्त मतदारांची मतदार यादीमध्ये नोंद केली गेली. दुसरीकडे मतदारांच्या वाढलेल्या संख्येसोबतच विधानसभा निवडणुकीत राज्याच्या मतदानाचा टक्कासुद्धा सहासष्ट पूर्णांक एक दशांश टक्क्यापर्यंत वाढला. महत्त्वाचं म्हणजे तृतीयपंथी, दिव्यांग, आदिवासी मतदार यांसारख्या घटकांनी प्रत्यक्ष मतदानात मोठ्या प्रमाणात नोंदवलेला सहभाग हा या वाढलेल्या मतदान टक्केवारीचं महत्त्वाचं वैशिष्ट्य ठरलं. खरं तर मतदानाची ही टक्केवारी सहज वाढलेली नाही, तर Sveep उपक्रमाअंतर्गत मतदार जागृती आणि मतदार साक्षरतेसाठी राबवलेले अभिनव उपक्रम आणि मतदारांना सुलभतेनं मतदान करण्यासाठी केलेलं मतदार केंद्री अभ्यासपूर्ण नियोजन याला कारणीभूत ठरलंय. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी मतदार यादीत आपलं नाव तपासण्यासह मतदान केंद्र जाणून घ्या हा उपक्रम, मतदारांना आकर्षित करण्यासाठी आदर्श तसंच युवा, महिला, दिव्यांग, सांस्कृतिक, स्थानिक वैशिष्ट्य यांसारख्या संकल्पनांवर आधारित मतदान केंद्रांची उभारणी यावर भर दिला गेला. यामुळेच प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी मतदार यादीत नाव न सापडणं, रांगेत ताटकळत उभं राहावं लागणं अशा तक्रारी पूर्णपणे टाळल्या गेल्या.
बट ओव्हर the years मैंने देखा है कि एफिशिएंसी पोलिंग की बढ़ रही है और पार्टिसिपेशन भी बढ़ रहा है. इस बार खास करके मैंने देखा कि जो जो ऑफिसर्स हैं, जो इलेक्शन की ड्यूटी पर हैं और जो पोलिंग की ड्यूटी पर हैं, उन लोगों ने बहुत ही इजी, सिस्टमैटिक और आसान और एफिशिएंट तरीके से सारा पोलिंग करवा रहे हैं.
Never, never, never seen better arrangement than, than today's. I have voted since so many years, decades actually, but uh, this was the best experience.
यहाँ फैसिलिटीज़ भी अच्छी है और जैसे कि मैंने अभी भी अभी अभी कहा कि अ, सारे ऑर्गेनाइजर्स ने यहाँ पे अच्छी फैसिलिटीज़ की है. आइए, ज़रूर Vote कीजिए.
अर्थात हे प्रयत्न एवढ्यापुरतेच मर्यादित नव्हते, तर थेट मतदारांशी संवाद साधणाऱ्या ईव्हीएम व्हीव्हीपॅट जनजागृती मोहिमा, मतदार जागृतीपर विविध रॅली, मॅरेथॉन, पथनाट्य, विद्यार्थ्यांकडून पालकांना मतदानाचं आवाहन करणारी संकल्पपत्र, रांगोळी, मतदार जागृतीपर सामाजिक सांस्कृतिक उपक्रम, लोकप्रिय तसंच प्रतिष्ठित व्यक्तिमत्वांकडून मतदानाचं आवाहन अशा अनेकविध अभिनव मतदार जागृतीपर उपक्रमही या काळात राबवले गेले. दुसरीकडे शहरी भागांमधला मतदानाचा टक्का वाढावा म्हणून उत्तुंग इमारती आणि गृहनिर्माण संस्थांच्या आवारातच एक हजार एकशे पंच्याऐंशी मतदान केंद्र उभारली गेली. त्यासोबतच पंच्याऐंशी वर्षांवरचे ज्येष्ठ नागरिक तसंच दिव्यांग मतदारांना सुलभतेनं आपला मताधिकार बजावता यावा यासाठी गृहमतदानाची सुविधा देखील उपलब्ध करून दिली गेली. महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रात हे पहिल्यांदाच घडत होतं. लोकसभा निवडणुकीच्या अनुभवातून भारत निवडणूक आयोगानं मुंबई महानगरपालिका आयुक्तांना निवडणुकीची जबाबदारी देण्याचा निर्णय कल्पनेपलीकडे यशस्वी ठरला. राज्यात यशस्वीपणे पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत महत्त्वाचा वाटा आहे तो या प्रक्रियेच्या प्रत्येक टप्प्यावर प्रत्यक्ष गुंतलेल्या कर्मचाऱ्यांनी काटेकोरपणे पार पाडलेल्या जबाबदारीचा. अर्थात त्यासाठी या सगळ्यांना योग्य प्रशिक्षण देण्यावर निवडणूक यंत्रणेनं भर दिला होता. त्या दृष्टीनंच निवडणूक कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षणासाठी I got या प्लॅटफॉर्मवर राज्यानं तयार केलेला मराठी भाषेतला दृकश्राव्य प्रशिक्षण कार्यक्रम देशभरातला अशा प्रकारचा पहिला वहिला उपक्रम ठरला. दुसरीकडे या सर्व कर्मचाऱ्यांना त्यांचा मताधिकार बजावता यावा त्या दृष्टीनंच निवडणूक कर्मचाऱ्यांच्या टपाली मतपत्रिकांसाठी राज्य समन्वय केंद्रानं उत्कृष्टरित्या पार पाडलेल्या कामानं जाणकारांचं लक्ष वेधून घेतलं. राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या यशामागचा एक सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे आदर्श आचारसंहितेचं पालन होतंय की नाही हे तपासण्यासाठी निवडणूक आयोगानं सी व्हिजिल हे ॲप नागरिकांना उपलब्ध करून दिलं आणि राज्याच्या निवडणूक यंत्रणेनं प्रयत्नपूर्वक त्याबद्दलची मतदार साक्षरता वाढवली. त्यामुळेच हे ॲप प्रचंड लोकप्रिय झालं आणि नागरिकांनी त्याचा भरपूर उपयोग करत निवडणूक काळातले गैरप्रकार रोखण्यात यंत्रणेला मोठी मदत केली. प्रलोभनविरहित निवडणुकांसाठीची आपली जबाबदारी देखील यंत्रणेनं जागता पहारा देत काटेकोरपणे पार पाडली. त्यामुळेच तर यंत्रणांनी केलेल्या जप्तीच्या कारवाईचा आकडा देखील एका महिन्यात विक्रमी आठशे कोटींवर पोहोचला.
प्रत्यक्ष निवडणुकीपूर्वी प्रत्येक टप्प्यावर केलेल्या या प्रयत्नांना अखेरचं मूर्तरूप दिलं ते प्रत्येक मतदाराला त्यांचा मताधिकार बजावता यावा यासाठी सुलभ ते अगदी अतिशय दुर्गम भागातल्या मतदान केंद्रांवर सर्व साहित्यानिशी जिद्दीनं पोहोचलेल्या आपल्या मतदान कर्मचाऱ्यांनी आणि त्यानंतर प्रत्यक्ष मतदान केंद्रावर येत आपला मताधिकार बजावून बोटावर निळ्या शाईची अभिमानाची खूण रंगवून घेणाऱ्या मतदारांनी. एकूणात प्रत्येक टप्प्यावर अगदी जाणीवपूर्वक केलेल्या अशा प्रयत्नांनीच ही निवडणूक यशस्वीपणे पार पडू शकली. म्हणूनच तर राज्याच्या निवडणूक यंत्रणेनं मतदान केंद्रांवरील उत्कृष्ट सुविधा, माध्यम नियोजन आणि समाज माध्यमांवर केलेल्या कामाचं भारत निवडणूक आयोगानंही विशेष कौतुक केलंय. आपल्या राज्यघटनेनं आखून दिलेल्या लोकशाहीच्या चौकटीत निवडणुकांचा हा महत्त्वाचा टप्पा राज्याच्या निवडणूक यंत्रणेनं यशस्वीपणे पार पाडला आणि यामध्ये मतदान केंद्रांवरच्या शिपायापासून सर्व विभाग, यंत्रणा, नागरिक आणि मतदारांनी मोठा वाटा उचलला. ही आपल्या राज्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. एका अर्थानं निवडणूक व्यवस्थापनाचा आदर्श वस्तुपाठच आपल्या महाराष्ट्र राज्यानं घालून दिला आहे. हा ठसा असाच कायम राहू द्यात आणि हा वसा असाच पुढे चालू ठेवूयात.